ब्लू कास्टूम तयार लागायचं पहलवान.
आजच्या या वरिष्ठ राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेला प्रारंभ करण्यासाठी स्पर्धेचे मुख्य आयोजक माननीय आमदार संग्राम भैया जगताप, महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे सरचिटणीस हिंदकेसरी पहलवान योगेशजी दोडके, कार्याध्यक्ष संदीप अप्पा भोंडवे, संभाजी लोंढे, सुभाष लोंढे, गणेशजी कवडे, सर्व मान्यवरांना विनंती, कुस्ती स्पर्धेला प्रारंभ करून देण्यासाठी आपण आखाड्यावर यायचं आहे. त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानचे संस्थापक साहेबरावजी घाडगे पाटील, आपणासही नम्र विनंती, आपणही कुस्तीला प्रारंभ करून देण्यासाठी आखाड्यावर यायचं आहे. महापौर गणेशजी भोसले, महानगरपालिकेचे सर्व पदाधिकारी, या अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी, सर्वांना विनम्र विनंती, आपण कुस्तीला प्रारंभ करून देण्यासाठी आखाड्यावर यायचं आहे. या स्पर्धेचे मुख्य आयोजक आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस योगेशजी दोडके, कार्याध्यक्ष संदीप बाप्पा बोंडवे, मेघराजी कटके, गणेशजी दांगट, अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी, कार्याध्यक्ष अर्जुनजी शेळके,
माझाच आहे का?
अहिल्यानगर कुस्ती संघाचे सचिव आमचे स्नेही प्राध्यापक डॉक्टर संतोषजी भुजबळ, सुभाष लोंढे पैलवान, संभाजी लोंढे पैलवान, सर्वांना विनंती, चारही आखाड्यावर कुस्तीला प्रारंभ करून देण्यासाठी आपण सर्वांनी आखाड्यावर यायचं आहे. चला, नवनाथजी घुले, मेघराजी कटके, सुनीलजी चौधरी, सुनीलजी देशमुख जळगाव, शरदजी कचरे, कल्याणजी भगत साहेब, चारही आखाड्यावर पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होईल. पाहुणे व्यासपीठावर विराजमान होतील आणि त्यानंतरच कुस्त्यांना प्रारंभ होईल. एकाच वेळी चारही आखाड्यावर विसल वाजतील. चारही आखाड्यावरचे सरपंच नोंद घ्या. गादी आखाडा क्रमांक 4 वर सर्व सन्मान्य पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होतो.
स्पर्धेमध्ये, राष्ट्रीय स्पर्धेमध्ये ज्यांनी नगर जिल्ह्याला नावलौकिक मिळवून दिला असे पैलवान बाळू वाघ सर्व सन्माननीय पाहुण्यांबरोबर गादी आखाडा क्रमांक 2. उपमहापौर गणेशजी भोसले, नगरसेवक प्रकाश भागानगरे, आपण माती आखाड्यावर यायचंय. नगरसेवक चोपडा साहेब, आपण आखाड्यावर यायचंय.
मॅट क्रमांक 2 57 किलो चालू कुस्ती झाल्यानंतर नागपूर रितेश लिहारे.
चला दत्तात्रय खोत लाल पट्टी, नागेश पाडवे वर्धा निळी पट्टी. चला मला लवकर मॅट माती क्रमांक 1 वर.
धनू, ए धनू, काय चाललंय?
हॅलो.
थांबा. सर्व सन्माननीय पाहुणे व्यासपीठावर स्थानापन्न होतील आणि एकाच वेळेला चार आखाड्यावर विसर वाजेल. पाहुणे व्यासपीठावर गेल्यानंतर कुस्ती स्पर्धा सुरू करा.
मुंडे सर, जोपर्यंत सगळे पै पाहुणे स्टेजवर जात नाहीत तोपर्यंत कुस्त्या सुरू करू नका. माझी आयोजन समितीला विनंती, आपले जे आयोजन कमिटीचे सदस्य आहे या सर्व सदस्यांनी वरती स्टेजवर चला आणि वरती कुस्त्याचा स्टेज मोकळा करा.
समोरचे बॅरिकेडच्या आत आलेले मुलं सगळ्यांनी बाहेर जायचं आहे.
बॅरिकेडच्या आत फक्त कोच असते. समोर माती आखाडा 2 च्या ठिकाणी मुलं उभा आहेत, त्यांनी बॅरिकेडच्या बाहेर उभा राहा.
सर्व पाहुण्यांना विनंती, व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय.
आयोजकांना विनंती आहे की पाण्याची तांत्रिक अधिकाऱ्यांसाठी पाण्याची उपलब्धता करून द्यायची आहे.
फील्ड ऑफ प्ले, कुस्तीचा एरिया मोकळा करा. आयोजक मंडळी, बाळू वाघ, सर्व पाहुण्यांना व्यासपीठावर घेऊन जावा.
पहिल्या फेरीमध्ये.